Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मिळणार आता शाळेतच बस पास. शिराढोण, कळंब तालुका, जिल्हा धाराशिव. एस टी महामंडळाचे पास आता डेपोत जाऊन घ्यायची गरज नाही. यामुळे नवीन योजनेनुसार विद्यार्थ्यांना वर्गात पास मिळणार आहेत. राज्य सरकारने विद्यार्थ्यांना शाळेतच पास देण्याची व्यवस्था केल्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी पैसा व श्रम वाचणार आहे. राज्य परिवहन मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार आता हे पास थेट शिक्षण संस्थांमधून वितरित केले जाणार आहेत. हे पास मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांचे सामायिक अर्ज प्रत्येक शाळा व महाविद्यालय माहिती गोळा करून एस टी विभागाला एकत्रित स्वरूपात अर्ज सादर करायचे आहेत, असे आगार प्रमुख खाताळ साहेब कळंब तसेच वाहतूक प्रमुख देशमुख साहेब धाराशिव यांनी कळविले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तोफिक मोमीन, धाराशिव.